नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल हररोज नयावर. तर बघा मित्रांनो, हररोज नयाच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी, पुन्हा एकदा मित्रांनो नवीन जाहिरात या ठिकाणी निघालेली आहे. Indian Air Force म्हणजे मध्येच भारतीय वायुसेनामध्ये मित्रांनो तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी चालून आलेली आहे. बघा, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. फक्त बारावी पास तुम्ही या ठिकाणी असायला पाहिजे. तुम्ही जर बारावी पास असाल आर्ट्समधून, सायन्समधून, कॉमर्समधून तरीही तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. बारावी पासवर मित्रांनो ही भरती प्रक्रिया या ठिकाणी असणार आहे. आता बघा, जर आपण पाहिले तर ऑनलाईन अर्ज देखील सुरू झालेले आहेत. संपूर्ण माहिती या जाहिरातीची पाहणारच आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, भारतीय वायुसेनेची जाहिरात निघालेली आहे, ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण जाहिरातीवर आपण आलेलो आहोत. पाहू शकता बघा, भारतीय वायुसेना इंडियन एअरफोर्समध्ये या ठिकाणी जाहिरात निघालेली आहे. जर आपण पाहिले तर बघा, आठ जुलैपासून अर्ज सुरू झालेले आहेत. चोवीस जुलैपर्यंत सॉरी अठ्ठावीस जुलैपर्यंत तुम्हाला अर्ज या ठिकाणी करता येणार आहेत. अग्निवीर वायू या पदासाठी मित्रांनो ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. आता बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं अग्निवीर वायू यासाठी ही भरती प्रक्रिया असणार आहे. अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येतील. यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, दिनांक वयाची अट काय तर तीन जुलै दोन हजार चोवीस चार दोन हजार चार ते तीन जानेवारी दोन हजार आठच्या दरम्यानमध्ये तुमचा जन्म जो आहे तो त्या ठिकाणी झालेला पाहिजे, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर बघा, जर आपण पुढे पाहिलं तर upper age limit as on date of enrolment should be एकवीस वर्ष. तर बघा, तुमचं ज्यावेळेस या ठिकाणी एनरोलमेंट होईल त्यावेळेस तुमचं एकवीस वर्ष या ठिकाणी अर्जाची जी काही वय आहे ते तुमचं असायला पाहिजे असं यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बघा, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असेल तर सायन्समधून तुम्ही ह्या ठिकाणी पास झालेला पाहिजेत. टेन प्लस टू सायन्समधून तुम्ही पास पाहिजेत. मॅथमॅटिक्स, फिजिक्स आणि इंग्लिश विषय घेऊन पन्नास टक्के मार्क्स तुम्हाला त्या ठिकाणी असायला पाहिजे, तर तुम्ही अर्ज करू शकता. किंवा तुमच्याजवळ तीन वर्षांचा जर डिप्लोमा कोर्स असेल इन इंजिनिअरिंगमध्ये तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. किंवा मग अदर दॅन सायन्स सब्जेक्ट्समध्ये जर आपण पाहिलं तर बघा बघा काय म्हटलेलं आहे, pass intermediate ten plus two equivalent examination in any stream subjects from education boards recognise by central, state and union territories with minimum fifty percent marks in aggregate and fifty percent marks in English. तर बघा, इंग्रजीमध्ये तुम्हाला पन्नास टक्के मार्क्स पाहिजेत आणि पन्नास टक्के गुणांसह तुम्ही पास पाहिजेत, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. जर तुम्ही आर्ट्समधून, कॉमर्समधून असाल तरी देखील, सायन्समधून असाल तर तुम्हाला या ठिकाणी आर्ट्स मी सांगितलेले जे की मॅथमॅटिक्स, फिजिक्स, इंग्लिश वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी पन्नास टक्के गुण पाहिजे, तर तुम्ही अर्ज करू शकता. अशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया राबवली जाते. ह्यामध्ये हाईट जर आपण पाहिली तर बघा, पुरुष उमेदवारांसाठी फक्त एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटरची हाईट पाहिजे, महिलांसाठी एकशे बावन्न सेंटीमीटरची हाईट या ठिकाणी असावी लागणार आहे. आणि उर्वरित जे काही बाकी जे काही उमेदवार आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी सूट देखील आपल्याला पाहायला मिळते, स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बघा, या ठिकाणी आपल्याला काही माहिती पाहायला मिळते, ती म्हणजे अशी की चेस्ट किती लागणार आहे पुरुष उमेदवारांसाठी. तर बघा, चेस्ट जी आहे ती सत्याहत्तर सेंटीमीटर त्या ठिकाणी असायला पाहिजे आणि एक्सपांड करून म्हणजेच फुगवून पाच सेंटीमीटर ती त्या ठिकाणी असायला पाहिजे. तर बघा, अशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहे. अतिशय महत्त्वाची भरती प्रक्रिया आहे. अग्निवीर वायू या पदासाठी तुम्ही नोकरीला लागू शकतात.
एअरफोर्समध्ये ही नोकरीची संधी चालून आलेली आहे. ऑनलाईन अर्ज देखील सुरू झालेले आहेत. आता ह्या ठिकाणी जर आपण पाहिले तर कशा पद्धतीने पेमेंट तुम्हाला मिळेल, तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळते आहे. जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर संपूर्ण जे काही पेमेंट आहे तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळते आणि त्यानुसार तुम्हाला पेमेंट जे आहे ते त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू झालेले आहेत. तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता किंवा तुमचं कोणी नातलग असेल ज्यांना एअरफोर्समध्ये नोकरी करण्याची इच्छा असेल, बारावी पास नुकतेच झालेले असतील तर त्या देखील या ठिकाणी अर्ज करू शकतात. त्यांची या ठिकाणी हा जो काही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्कीच शेअर करायचा आहे. अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.